नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, बऱ्याच दिवसापासून मुलांची मला कमेंट येत होती ती की त्यांना जे आहे ते प्रॅक्टिससाठी स्पीड पॅसेज हवे. अ, इंग्लिशमध्ये तर तुम्हाला ऑनलाईन खूप साऱ्या अशा साईट्स आहेत की ज्याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिस करता येते, पण मराठीसाठी अशी कुठली वेगळी साईट नाही आहे. तसं मी एक कृतिदेवसाठी एक मराठीची साईट सांगितलेली आहे, तसंच I S एमसाठी सुद्धा एक मराठीची साईट आहे. पण तुम्हाला ऑफलाईन जर प्रॅक्टिस जर करायची जर असेल तर मग थोडा प्रॉब्लेम होऊन जातो. त्याच्यासाठी मुलांची अपेक्षा होती की मॅडम तुम्ही आम्हाला स्पीड पॅसेज द्या की जेणेकरून आम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मदत होईल. आणि आज मी तेच तुमच्यासाठी स्पीड पॅसेज घेऊन आलेली आहे. एक दोन तीन नाही स्पीड पॅसेज, तर चक्क मी तुम्हाला आज पन्नास पॅसेज असलेली एक पी डी एफ देणार आहे की जेणेकरून तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जाणार आहे. आता हे जे पॅसेज आहेत तुमच्यासमोर तुम्हाला इथे दिसतच असतील. हे बघा, मी तुम्हाला दाखवते की टोटल किती पॅसेज आहेत. टोटल जे आहेत ते पन्नास पॅसेज आहेत. फक्त घाबरून जाऊ नका की ते खूप मोठे मोठे दिसतात आहे, तर ॲक्च्युली त्याची फॉन्टची साईज मी वाढवलेली आहे. आणि विशेष म्हणजे ते थर्टीचे पॅसेज नाही आहेत, तर ते फॉर्टीचे पॅसेज आहेत. फॉर्टीचे पॅसेज म्हणजेच काय की तीस डब्ल्यू पी एम हा जो काही स्पीड तुम्ही कव्हर करता तर त्याच्यासाठी लागणारे म्हणजे फक्त किती दोन पॅरेग्राफ्स असतात त्याच्यामध्ये. तर हा बघा पॅसेज तुमच्या लक्षात येईल की हा जो पॅरेग्राफ आहे तो किती यांचा आहे, तर म्हणजे हा जो पॅसेज आहे तो एक दोन तीन आणि त्याच्यानंतर जे आहे चार आणि पाच पॅरेग्राफ असलेला हा पॅसेज आहे. ओके, तर मोठे पॅसेज देण्याचा माझा एकमेव उद्देश आहे की तुमची जी आहे ती जास्तीत जास्त प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि तुम्हाला इथे म्हणजे आता तुम्ही सगळे घरी बसून प्रॅक्टिस करता ते, तर मग तुम्ही आत्ता जे आहे ते जर तुम्ही चाळीसचा पॅसेज जर तुमच्या दहा मिनिटामध्ये किंवा तुम्ही सात मिनिटामध्ये जर पॅसेज जर तो जर टाईप जर करताय फॉर्टीचा, तर मग परीक्षेमध्ये जाऊन किंवा परीक्षे हॉलमध्ये जाऊन तुमची कुठल्याही प्रकारची गडबड होणार नाही आहे आणि तुम्ही तीसचा जो पॅसेज आहे तो आरामात तुम्ही तिथे काय करू शकता, टाईप करू शकता. आता हे जे पॅसेजेस जे आहेत ते तुम्हाला म्हणजे हे कोणासाठी उपयोगी आहेत, तर ते जे कोणी G C C T B सीची आता एप्रिलमध्ये जी काही एक्झाम होणार आहे किंवा याच्या पुढेही जे काही G C C T B सीची एक्झाम देणार आहेत त्या मुलांसाठी सुद्धा हा मराठीचा पॅसेज उपयोगी येणार आहे. त्याच्यानंतर जे एम पी एस सीची जी स्किल टेस्ट देणार आहेत, ओके, त्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा हा पॅसेज उपयोगी येणार आहे. आणि त्याच्यानंतर मी आत्ता सध्या जे काही न्यायालयीन भरतीच्या मुलांसाठी जे काही व्हिडिओ बनवते तर त्या मुलांसाठी सुद्धा हा पॅसेज महत्त्वाचा आहे, कारण हे marathi passage आहेत आणि विशेष म्हणजे हे तुमच्या मशीनमध्ये प्रॉपर ओपन होतील. कारण मी खूप म्हणजे प्रयत्न केला, जेव्हा मी वर्डमध्ये टाईप केला आणि त्याच्यानंतर मी माझ्या कम्प्युटरवर टाईप केला, कम्प्युटरवर टाईप केल्यानंतर लॅपटॉपमध्ये घेतलं, पण लॅपटॉपमध्ये माझ्याकडे कृतिदेव फॉन्ट नव्हतं, त्याच्यामुळे ते असे बॉक्सेस बॉक्सेस किंवा असे थोडे थोडे शब्द दिसायचे. मग मी काय केलेलं आहे की याचा स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे की जे आणि याची पी डी एफ क्रिएट करून घेतलेली आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या मशीनमध्ये फॉन्ट जरी तात्पुरता नसेल, पण लक्षात असू द्या तात्पुरता जरी नसेल तरी टाईप करण्यासाठी तुम्हाला फॉन्ट डाउनलोड करावाच लागेल. जर तुम्ही G C C T B C जर म्हणजे परीक्षा देणार असेल तर तुम्हाला I S M V six हा जो फॉन्ट आहे तो तुम्हाला डाउनलोड करावा लागेल. जर तुम्ही एम पी एस सी टायपिंगची जी स्किल टेस्ट आहे त्याची जर एक्झाम जर देणार असाल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला I S M font download करावा लागेल. आता G C C T B C जर करतात आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला टाईपरायटर marathi हा फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे I S एममध्ये. आणि एम पी एस सी जर तुम्ही जर देत असणार तर तुम्हाला रेमिंग्टन marathi हा फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. तर आपल्या चॅनलवर मी याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे की I S M font वगैरे कसा डाउनलोड करायचा आणि त्याची लिंकसुद्धा मी तिथे दिलेली आहे, म्हणजे तुम्ही आरामात डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जे आहेत आपले न्यायालयीन भरती, त्या न्यायालयीन भरतीसाठी जे आहे ते तुम्हाला कृतिदेव झिरो पंचावन्न हा फॉन्ट डाउनलोड करायचा आहे. तर तो सुद्धा मी आपल्या चॅनलवर दिलेला आहे आणि तो कसा डाउनलोड करायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्ही तो फॉन्ट डाउनलोड करून घ्या. आणि आत्ता जे आहे ते तुम्हाला मी पन्नास पॅसेज देते आहे, अजून पन्नास पॅसेज मी पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये देणार आहेत, म्हणजे मी माझ्याकडनं तुम्हाला टोटल शंभर पॅसेज देणार आहे. ओके, शंभर पॅसेज म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ही. हं, तर तुम्ही आरामात घरी बसून याची मनासारखी तुमची प्रॅक्टिस करू शकता. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल, जास्तीत जास्त प्रॅक्टिस ठेवा, कारण तुम्ही घरी प्रॅक्टिस करता किंवा एखाद्या क्लासमध्ये जर प्रॅक्टिस जर करता ते तर तिथे तुमचं वातावरण जे असतं ते लाईट असतं किंवा तुम्हाला जो मनासारखा कीबोर्ड नेहमीच तुमचा हट्ट असतो, मी इथेच बसेल तिथेच बसेल, तर तसं पुन्हा मी एकदा सांगेल, कारण मागे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ज्याच्यामध्ये टायपिंगचं स्पीड कसा वाढवायचा हे याच्याबद्दल मी सांगितलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये पण मी हे सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा, अशी दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जी आहे ती बसण्याची सवय ठेवा. कारण आज एका कीबोर्डवर बसला, दुसऱ्या एखाद्या कीबोर्डवर, उद्या दुसऱ्या एखाद्या कीबोर्डवर म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करा की जेणेकरून तुमच्या हाताखालून जे आहे ते वेगवेगळे कीबोर्ड जातील. ओके, कारण जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाता तेव्हा तुम्हाला तुमच्या मनासारखं वातावरण नाही मिळत आहे. खूप सारे विद्यार्थी तिथे असतात ते, त्याच्यानंतर टेन्शनचं वातावरण असतं, अगोदरच आपण मनातून आणि घाबरलेलो असतो, सगळेच घाबरलेले असतात ते, ज्याच्याशी तुम्ही बोलणार तर प्रत्येक व्यक्ती तिथे घाबरलेला असतो. मग अशा वेळेला कुठे ना कुठे तुमच्या त्याचा स्पीडवर त्याचा परिणाम होतो. मग काय करायचं, जर आपण तीसची जर एक्झाम जर देत असणार तीस स्पीडची, तर मग आपण चाळीस स्पीडचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण इथे जर तुमचा चाळीसचा स्पीड जर कव्हर जर होतो तर नक्कीच एक्झाम हॉलमध्ये तुमचा तीसचा स्पीड आरामात कव्हर होणार. म्हणून हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी तुम्हाला चाळीसचे पॅसेज जे आहेत ते तुम्हाला देत आहे. ओके, आता टायपिंग करत असताना आता बघा ही मी पी डी एफ ओपन केलेली आहे. तर मग त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला टायपिंग करत असताना तुम्हाला एका बाजूला पी डी एफ ठेवायची आहे आणि एका बाजूला तुम्हाला काय करायची आहे, वर्डची फाईल ठेवायची आहे. मग पी डी एफ आता जर ठेवायची असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, एका बाजूला घ्यायची आपल्याला, तर मग तुमच्या कीबोर्डमध्ये विंडो हे बटन आहे, कंट्रोल आणि अल्टच्या मध्ये बघा विंडो की आहे, तर ती विंडो की तुम्हाला एका हाताने एका बोटाने तुम्हाला प्रेस करायची आहे. आणि जे ॲरोज आहेत, नेव्हिगेशन बटन्स म्हणतात, म्हणजे up arrow, down arrow, left arrow, right arrow, तर त्याच्यामधला विंडो की बटन प्रेस करून ठेवायचे आणि त्याच्यानंतर लेफ्ट ॲरो जे आहे ते तुम्हाला प्रेस करायचे की तो एका बाजूला येऊन जाईल. ॲक्च्युली मी वर्डची फाईल घेऊन ठेवली होती म्हणून ती पण आलेली, तर तिलासुद्धा मी मॅक्झिमाइज करते म्हणजे तुम्हाला कळेल. आता ही सुद्धा मला राईट बाजूला घ्यायची, ते मी जी पी डी एफ होती ती कुठे घेतली, लेफ्ट बाजूला घेतलेली, म्हणजे लेफ्ट साईडला घेतलेली आहे. आणि आता हे जे वर्ड फाईल आहे ती मला काय करायची आहे, राईट साईडला घ्यायची. तर मग मी पुन्हा काय करणार, विंडो बटन प्रेस करणार आणि राईट ॲरो जो आहे तो मी काय करणार, प्रेस करणार आहे. ओके, पुन्हा मी याच्यावर क्लिक केली. आता बघा इथे तुम्हाला तुमचा जो पॅसेज जो आहे तो तुमच्यासमोर येऊन जाणार. ओके, मग त्याला शिफ्ट करून घ्यायचे, तुम्हाला जसा समोरासमोर पाहिजे असेल तसा. हे बघा इथे आले आणि मग आता इथे आपण काय करणार आहे, टाईप करायला सुरुवात करणार आहे. जर तुम्ही कुठल्या क्लासमध्ये वगैरे जर गेला तर तिथे बघा सॉफ्टवेअर दिलेला असतो, सेम तसाच सॉफ्टवेअर तुम्ही इथे तुमच्या ऑफलाईन तुम्ही तो क्रिएट करू शकता. हा सॉफ्टवेअर नाही आहे, ही मी दिलेली पी डी एफ आहे आणि तुमच्या कम्प्युटरमध्ये असलेला हा आपला वर्ड आहे. ओके, पण समोरासमोर तुम्ही टाईप करू शकता. म्हणजे तुम्हाला जर प्रिंटआउट जर काढायची असेल तर तुम्ही प्रिंटआउट पण काढू शकता, कारण जी कृतिदेवची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी ऑफलाईन जे काही एक्झाम जर झाली, अजून नोटिफिकेशन आलेली नाही आहे, जर एक ऑफलाईन जर त्यांची जर झाली तर त्यांना काय देणार आहे, एक हार्ड कॉपी देणार आहे. आणि मग हार्ड कॉपी कुठे असणार आहे, तुमच्यासमोर असणार आहे. मग जर तुम्हाला जर हवं जर असेल तर हे जे काही पन्नास पॅसेज आहेत आणि याच्यापुढेही मी तुम्हाला काही पन्नास पॅसेज देणार आहे, तर मग काय करायचे, तुम्ही याची प्रिंटआउट काढून ठेवा आणि तुमच्या डेस्कवर ठेवा, म्हणजे तुम्ही बघून आणि ते काय करू शकता, टाईप करू शकता. तसं नसेल करायचं तर अशा पद्धतीने जरी केलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम होणार नाही. ओके, आता पन्नास पॅसेज काढायचे, प्रिंट काढायचे म्हणजे पुन्हा ती एक जी झेरॉक्स असेल किंवा एक प्रिंटआउट असेल ते पुन्हा दोन रुपये किंवा तीन रुपये त्याचे तुमचे घेतले जाणार आहे. मी तुमचा पैसा वाचवण्याचा प्रयत्न करते, मग पुन्हा मी असं नाही सांगणार आहे की तुम्ही त्याच्यासाठी खर्च करा, पण जर तुम्हाला तशी प्रॅक्टिस जर हवी असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही ते प्रिंटआउट काढून घेऊ शकता. ओके, आता हे झालं, हा झाला आपल्या लेफ्ट हँड साईडला आला आणि हा वर्डचा जो ऑप्शन आहे तो आपल्या राईट हँड साईडला आलेला आहे. मग काय करायचं, इथे फॉन्ट असतात ते जर तुमच्या मशीनमध्ये फॉन्ट डाउनलोड केलेला नसेल तर प्लीज मी जे अगोदर जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही पहा, त्याच्यामधून फॉन्ट जो आहे तो डाउनलोड करून घ्या.
ओके, आता मी हे फॉन्ट चेंज केला. फॉन्ट चेंज केल्यानंतर तुम्हाला साईज जेवढी मोठी हवी असेल तेवढी साईज तुम्ही इथून मोठी करून घेऊ शकता. आणि मग काय करायचं आहे, आपल्याला टाईप करायला सुरुवात करायची. आता मला लिहायचं आहे प्रत्येक, मी पी घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याचं पोट फाडण्यासाठी झेडच्या तिथे आहे, त्याच्यानंतर अर्धा त पाहिजे म्हणजे मी शिफ्ट प्रेस करून आर प्रेस करणार आहे, त्याच्यानंतर य प्रेस करायचे म्हणजे सेमिकॉलनच्या तिथे त्याला मात्रा द्यायचे, तर मग मी एक मात्रासाठी एस प्रेस करणार आणि क साठी जो आहे तो आपण काय प्रेस करणार आहोत, डी. हे लिहिलं मी प्रत्येक. आता मी काय पूर्ण पॅसेज टाईप करून नाही दाखवते, फक्त कसं टाईप होतं हे मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. ओके, लक्षात असू द्या. आता हे जे मी काही आहे ते फक्त तुम्हाला तात्पुरते पन्नास पॅसेज देते, पण पन्नास पॅसेज करता करताच तुम्हाला दोन अडीच महिने निघून जातील, तोपर्यंत कदाचित तुमची एक्झामही लागेल. हं? पण जर मला पॉसिबल जर झालं तर मी तुम्हाला येणाऱ्या काही एक दोन दिवसामध्येच उरलेले जे काही पन्नास पॅसेज आहेत ते सुद्धा मी आपल्या जे काही यूट्यूबचं चॅनेल आहे त्याच्यावर मी अपलोड करेल, की जेणेकरून माझ्याकडनं तुम्हाला जास्तीत जास्त मदत होईल. आणि मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगेल, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याकडे दिवस कमी आहेत आणि प्रत्येक जी काही जागा निघालेली आहेत, मग एम पी एस सीच्या असू दे किंवा न्यायालयीन भरती असू दे, त्यासाठी संख्या जी आहे स्टुडंटची ती खूप जास्त आहे. मग तुम्हाला कुठे ना कुठे तुमचा बेस्ट द्यायचा आहे, मग तो बेस्ट काही असंच विचार करून देता येणार नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस लागेल आणि तीसुद्धा प्रॅक्टिकल, म्हणजे फक्त ते हे डाउनलोड करून घेतले बाकी त्याचा काहीही उपयोग केला नाही आहे, तर असं करू नका. ओके, ही मी आपल्या जो काही यूट्यूबचा जे काही आपला डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, म्हणजे या व्हिडिओचा जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही पन्नास पॅसेज असलेली पी डी एफ फाईल तिथे टाकते. तुम्ही काय करा, ती डाउनलोड करून घ्या. मागे मी जेव्हा काही फाईल्स टाकल्या होत्या तेव्हा त्याच्यामध्ये मुलं काय करतात ते की ती फाईल मी ॲक्च्युली त्याला कुठल्याही प्रकारची रिस्ट्रिक्शन ठेवत नाही आहे, की जेणेकरून तुम्ही सोप्या पद्धतीने तुम्ही ती डाउनलोड करून ठेवली पाहिजे. पण ह्या चक्करमध्ये मुलं काय करतात, ती डिलीट मारून टाकतात ते, मग इतर जी मुलं असतात ते त्यांना ते मिळत नाही. तर मग मी ह्या वेळेला काय केलेलं आहे, म्हणजे ही जेव्हा डाउनलोड करेल तेव्हा मी रिस्ट्रिक्शन ठेवते. म्हणजेच काय होणार आहे की तुम्हाला जेव्हा तुम्ही त्या फाईलच्या लिंकवर क्लिक करणार तर क्लिक केल्यानंतर मला काय येणार आहे, तो एक मेल येणार आहे की तुम्ही ॲक्सेस मागता म्हणून माझ्याकडे. ओके, आणि मग त्याच्यानंतर मग मी काय करणार, तो ॲक्सेस जो आहे तो तुम्हाला ॲप्रूव्ह करून देणार आणि ॲप्रूव्ह करून दिल्यानंतर मग तुम्हाला ती फाईल जी आहे ती डाउनलोड करता येईल. ओके, तर पेशन्स ठेवा. समजा मी जर कामाच्या गडबडीमध्ये जर असेल तर कधी कधी मला तो ॲक्सेस देताना किंवा तो मेल चेक करताना थोडा वेळ लागू शकतो, कारण आपलेही क्लासेस आहेत, त्याच्यामुळे थोडी माझी गडबड होऊन जाते. तर मग जसं मला वेळ भेटेल तसं मी तुम्हाला ॲक्सेस देईल. आणि असं नाही आहे की त्याच्यासाठी मी चार चार दिवस लावणार आहे वगैरे, पण थोडं कधी कधी होतं, कधी मी प्रवासात वगैरे असेल, लेक्चर वगैरे जर घेत जर असेल तर मग थोडं मी कंटिन्यू फोन नाही बघू शकत आहे.
पण जेव्हा पण मला असं कळेल की बाबा तुम्ही माझ्यासाठी ती डिमांड करता ते, तर त्याच्या वेळेला मी तुम्हाला लगेच अप्रूव्ह करून देईल. म्हणजे तुम्ही काय करणार, लगेच तो जो काही आहे तो ॲक्सेस करून आणि मग तुम्ही तो जो पॅसेजेस आहेत ते तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. मी प्रॉपर लक्षात असू द्या, मी हे जे काही पन्नास पॅसेज देते किंवा याच्यापुढेही मी अजून काही पन्नास पॅसेज देते, याच्यासाठी कुठल्याही प्रकारचे तुमच्याकडनं मी कुठलीही फीज आकारत नाही आहे. मी फक्त तुम्हाला लोकांकडनं एवढीच अपेक्षा करते की प्लीज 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 माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हे पी डी एफ जेव्हा तुम्ही डाउनलोड कराल तेव्हा ती पी डी एफ तुम्ही शेअर नका करू. हा माझा स्वार्थ आहे की ती पी डी एफ तुम्ही शेअर नका करू, तर प्लीज तुम्ही माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करा की जेणेकरून त्या लिंकवरून ते जे काही इतर विद्यार्थी जे आहेत ते काय करणार आहेत, हे जे पॅसेज जे आहेत ते डाउनलोड करून देईल. बस माझी एवढीच एक अपेक्षा आहे की तुम्ही माझ्या चॅनेलला खूप सारं सबस्क्राईब करा, म्हणजे त्या माझ्या चॅनलची जी काही आहे ती ग्रोथ होईल. मी असेच तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत जाईल की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. ओके, याच्या पुढेही मी कृतिदेव रिलेटेड किंवा I S M related काही व्हिडिओज टाकणार आहे, कारण कृतिदेव फॉन्ट डाउनलोड केल्यानंतरसुद्धा कधीकधी काही काही ज्या गोष्टी आहेत त्या फॉन्टमध्ये किंवा तुमच्या याच्यामध्ये होत नाही आहेत, व्यवस्थित टाईप वगैरे होत नाही आहेत. एक शब्द टाईप केला की वेगळाच काहीतरी शब्द टाईप होतो, तर त्याच्यासाठी मी येणाऱ्या दिवसांमध्ये तो व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. मग असेच जर तुम्हाला जर एज्युकेशन रिलेटेड किंवा तुमच्या आता येणाऱ्या भरती रिलेटेड जर व्हिडिओ जर हवे असतील तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे ते जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यामध्ये एका नोटिफिकेशनने तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या पन्नास पॅसेजची जी काही लिंक आहे ती पाठवते. तुम्ही खूप सारी प्रॅक्टिस करा, म्हणजे येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला मदत होईल. आणि अजून जर तुम्हाला जर माझ्याकडनं जर काही जर हवं जर असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा किंवा त्याच्यावर डायरेक्टली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे जसं तुम्हाला प्रॉब्लेम आहे तसं तो इतरांनाही जर असेल तर त्याची नक्कीच तुम्हाला मदत होऊन जाईल. कारण हा जो प्रॅक्टिस पॅसेज जो आहे ते त्याचीसुद्धा मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती की मॅडम आम्हाला प्रॅक्टिससाठी पॅसेज द्या म्हणजे आम्हाला मदत होईल, आणि त्यालाच हे उत्तर म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. ओके, जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.